नमस्कार मित्रांनो, पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते थेट विधिमंडळाच्या लॉबीमध्ये भेटले. मागील 2 ते 3 दिवसांपासून पडळकर आणि आव्हाडामध्ये चांगलीच जुंपलीये. पडळकर आणि जितेंद्र आव्हाडमध्ये शिवीगाळ देखील झाली होती. हा वाद आता पर्सनल झाल्याचे दिसत आहे. आव्हाड विरोधकाने अत्यंत वाईट टीका केली आहे. आव्हाड यांच्या मुलीच्या लग्नाचा विषय काढला. आव्हाड यांच्या मुलीने आंतरजातीय विवाह केला आहे. जाणून घेऊया जितेंद्र आव्हाड यांचे जावाई कोण आहे आणि त्यांचा धर्म कोणता आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 7 डिसेंबर 2021 रोजी जितेंद्र आव्हाड यांची एकुलती एक कन्या नताशाने लग्न केले. 7 डिसेंबर 2021 रोजी आव्हाडाची मुलगी नताशाचं लग्न रजिस्टर पद्धतीने एलन पटेल यांच्याशी झालं. या लग्नाला मोजकेच पाहुणे हजर होते. रजिस्टर पद्धतीने लग्न झाल्यानंतर 19 डिसेंबर 2021 रोजी रात्री 9:45च्या सुमारास आव्हाड यांनी मुलीच्या विवाह सोहळ्यातील व्हिडिओ पोस्ट केला. हा व्हिडिओ पोस्ट करताना त्यांनी आता माझी चिमुकली नताशा एलन पटेल झालीये असं कॅप्शन दिलं होतं. या व्हिडिओची चांगलीच चर्चा रंगली होती. आधी साध्या पद्धतीने विवाह केल्यानंतर आता ख्रिश्चन पद्धतीने थाटामाटात विवाह केला. आव्हाड यांच्यावर अनेकांनी टीका केली. यानंतर आव्हाडांनी जावाई एलन पटेल याचा धर्म कोणता याचा खुलासा केला. एलन हा ख्रिश्चन आहे. त्याच्या कुटुंबाच्या इच्छेनुसार ख्रिश्चन पद्धतीने गोव्यामध्ये हा विवाह सोहळा पार पडला. नताशानेही स्वतःच्या इच्छेनुसार यासंदर्भात निर्णय घेतला. हे दोघेही स्वतंत्र व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या निर्णयाचा सन्मान केला पाहिजे, असं स्पष्टीकरण आव्हाड यांनी दिले होते. जितेंद्र आव्हाडांचा जावाई एलन पटेल हा त्यांची मुलगी नताशा हे दोघेही बालमित्र आहेत. इयत्ता पहिलीपासून ते एकत्र शिकत होते. नताशाचं शिक्षण MS in मॅनेजमेंटमध्ये झालं असून एलन पटेलचं शिक्षण MS in finance मॅनेजमेंटमध्ये झालं आहे. एलन पटेल स्पेनमधील एका कंपनीमध्ये कामाला आहे. तर मित्रांनो, जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचा हा वाद कुठपर्यंत जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.